शिक्षक भरतीसाठी जे विद्यार्थी आतुरतेने वाट पाहत होते, अखेर वीस जानेवारीचा मुहूर्त ठरलेला आहे. आपल्या सर्व शिक्षक भरतीची प्रतीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यासाठी ही आनंद बातमी आहे. याविषयी आता आपण आपल्या चॅनलवर सविस्तर माहिती पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा आणि काही अडचण असेल तर कमेंट करा. चला तर मग ही संपूर्ण माहिती आता आपण जाणून घेऊया. तर शासन आदेशानुसार पहिल्या टप्प्यातील पदभरतीनंतर शिक्षक शिक्षक संवर्गातील मोठ्या प्रमाणावर रिक्त असलेल्या जागांची भरती करण्यासाठी दुसरा टप्पा राबवण्यास शासनाची मान्यता प्रदान करण्यात आली आहे. त्यासाठी शिक्षण संघटना, लोकप्रतिनिधींमार्फत सातत्याने विचारणा केल्या जात होत्या. त्यामुळे पदभरतीची तातडी असल्याने व पहिल्या टप्प्यात तस्लिमा कॉर्पोरेशन प्रा लिमिटेड कंपनीने चांगले काम केल्याचे विचारात घेऊन याच कंपनीला मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन प्रकरणातील किमान एक जाहिरात यापैकी जे नंतर घडेल त्या कालावधीसाठी मुदतवाढ देण्यात आली आहे. या कंपनीला शासनाकडून अडुसष्ट लाख चौऱ्याऐंशी हजार एकशे वीस रुपयेसुद्धा देण्यात आलेले आहे. म्हणजे भरती प्रक्रियेला खरंच वेग आलेला आहे. जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका नगरपालिका यासह खाजगी अनुदानित शाळांमधील शिक्षकांची रिक्त पदे भरली जाणार आहेत. त्यांचे नियोजन करण्यात आले असून वीस जानेवारीपासून पवित्र पोर्टलवर रिक्त पदांच्या जाहिराती अपलोड करणे सुरू होईल अशी माहिती सचिन प्रताप सिंग, शिक्षण आयुक्त यांनी दिलेली आहे. तर सतरा जानेवारीची ही माहिती आहे. राज्यातील खाजगी अनुदानित व जिल्हा परिषदांसह नगरपालिका, महानगरपालिका शाळांमधील शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा वीस जानेवारीपासून सुरू होणार आहे. त्यावेळी पवित्र पोर्टलवर रिक्त पदांच्या जाहिराती अपलोड करण्यास करण्यास प्रारंभ होणार आहे. शाले शालेय शिक्षण विभागाने भरती प्रक्रिया तातडीने सुरू करण्यासाठी पवित्र पोर्टल विकसित करण्याचे काम तस्लिमा कॉर्पोरेशन प्रा लिमिटेड कंपनीला दिलेले आहे. आणि ह्या किती जागा आहेत याबद्दल आता आपण सविस्तर माहिती पाहूया. तर शासनाने पहिल्या टप्प्याची घोषणा केलेली होती तीस हजार जागांची, परंतु पदभरती जाहिरात प्रसिद्ध झाली एकवीस हजार सहाशे आणि शिक्षक भरती झालेली आहे एकोणावीस हजार जागांसाठी. आता दुसरा टप्पा जो आहे तो पंधरा हजार जागांसाठी राहणार आहे. याची सर्व विद्यार्थ्यांनी नोंद घ्यावी. आणि वीस जानेवारीचा मुहूर्त आहे. वीस जानेवारीपासून सर्व जाहिराती अपलोड करण्यास सुरुवात होणार आहे. तर आता आपण शिक्षणाविषयी सविस्तर सविस्तर माहिती घेऊया. तर राज्य शासनाने नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या अनुषंगाने राज्य अभ्यासक्रम आराखडा यापूर्वी मंजूर केला आहे. आता पहिल्यांदा आगामी शैक्षणिक वर्षापासून पहिल्या व दुसरीचा अभ्यासक्रम बदलला असून या वर्गाची पाठ्यपुस्तके निर्मिती पूर्ण झाली आहे. जानेवारी अखेर त्या पुस्तकांची छपाई सुरू होईल. मराठी शाळेमध्ये आता सी बी एस सीप्रमाणेच अभ्यासक्रम असणार असून त्या दृष्टीने नियोजन पूर्ण झाले आहे. जिल्हा परिषदेच्या शाळांमधील पटसंख्या वाढावी यासाठी पालकांचा कल लक्षात घेऊन सेमी इंग्रजीचे वर्ग सुरू केले जाणार आहेत.
दरम्यान शाळांच्या गुणवत्ता वाढीसाठी पटसंख्येच्या प्रमाणात विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी पुरेसे शिक्षण आवश्यक आहे. नूतन शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी शिक्षण भर शिक्षक भरतीचा दुसरा टप्पा लवकरच राबविण्यात राबविला जाईल असे काही दिवसांपूर्वी सांगितले होते. त्यानुसार आता शिक्षण विभागाची कारवाई सुरू झाली आहे. जानेवारी अखेर जिल्हा परिषदेच्या खाजगी अनुदानित शाळांमधील रिक्त पदांची जाहिराती अपलोड करणे सुरू होईल. त्यानंतर फेब्रुवारी व मार्चमध्ये पात्र उमेदवारांकडून सेल्फ सर्टिफिकेट भरून घेतले जाईल आणि शेवटच्या टप्प्यात त्यांची गुणवत्ता यादी प्रसिद्ध केली संबंधित उमेदवारांना नियुक्ती दिली जाणार असल्याचे शालेय शिक्षण विभागाकडून सांगण्यात आलेले आहे. अशी होती माहिती. सर्व विद्यार्थ्यांना ही आनंदाची माहिती आहे. सर्वांनी पवित्र पोर्टलवर वारंवार व्हिजिट द्या, सर्व जाहिरातींचा आराखडा लक्षात घ्या आणि तुम्हाला बेस्ट ऑफ लक. अशीच माहिती पाहण्यासाठी आपल्या Shiv Kedar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चला तर मग गुड बाय.